डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी विकृती होते ती थांबवा. तुम्ही सावरकरांच्या जीवनावरती चित्रपट तयार करता आणि त्या चित्रपटामध्ये तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिरेखा साकारणारी, भूमिका साकारणारी व्यक्ती एवढी फालतू दाखवता. अरे, कमीत कमी त्या व्यक्तिरेखेच्या जवळपास व्यक्तिरेखा, जवळपास दिसणारं व्यक्तिमत्व, अशी व्यक्तिरेखा साकारतात. परंतु जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विकृतीकरण करण्याचं काम सावरकरांच्या जीवनावरती जो चित्रपट येतोय त्या चित्रपटाच्या दिग्दर्शक आणि निर्मात्याने केलेला आहे, डायरेक्टर आणि प्रोड्युसरने केलेला आहे. 22 मार्चला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. या माध्यमातून त्या डायरेक्टर आणि प्रोड्युसरला माझं एवढंच सांगणं आहे, बाबा साहब अंबेडकर हमारी आन बान शान है, हमारा सम्मान है. हमको जो सब कुछ मिला है वो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर की देन है. पिक्चर में जो कैरेक्टर लिया है वो पहले चेंज करना. अगर बाबा साहब अंबेडकर का कैरेक्टर तुम लोगों ने चेंज किया नहीं तो 22 तारीख को जहां जहां पे पिक्चर रिलीज रिलीज होगी, वहां वहां पे इस पिक्चर का विरोध होगा. ये पिक्चर बाबा साहब अंबेडकर के अनुयायी चलने नहीं देंगे. तुमच्या आईला लागला घोडा तुमच्या. हजारो वर्ष बुद्ध कालापासून तुम्ही विकृतीकरण करता. आता तुमच्या तर आईचा भोसडा, तुमची विकृतीकरण सहन केलं जाणार नाही. जो कोण भडवा डायरेक्टर आणि प्रोड्युसर आहे ना, बेंचोद, विकृतीकरण सहन नाही केलं जाणार. सहन करायची पण एक मर्यादा असते, ती तुम्ही मर्यादा पूर्ण ओलांडलीत. आधी ते कॅरेक्टर चेंज झाल्या पाहिजे, पिक्चर चालवून देणार नाही. धमकी समजा, इशारे समजा. आई सवाडनो, तुम्ही विकृतीकरण करता, तुमच्या तर आईचा फोसडा तुमच्या. हे सगळं बदलल्या पाहिजे, सहन केलं जाणार नाही. तुमच्या आईला तुमच्या विचाराची सत्ता असली म्हणजे काय, तुम्ही काही कराल? चालू देणार नाही म्हणजे नाही. पूर्णपणे बाबासाहेब आंबेडकरांचं ते कॅरेक्टर बदलून टाका. आम्हाला तुम्ही कुणाचं उदात्तीकरण करता, कुणाला महत्व देता, तुमचं ते वैयक्तिक आहे. आमचा चित्रपटाला विरोध अजिबात नाहीये, परंतु आमचा बाबासाहेब आंबेडकरांची ज्या व्यक्तीनं व्यक्तिरेखा साकारले ती पहिले व्यक्तिरेखा तुम्ही, तो कॅरेक्टर पहिले तुम्ही बदला पिक्चर, अन्यथा पिक्चर चालवून देणार नाही. कुठल्याही स्तराला जावं लागलं चालेल, साम दाम दंड भेद. गांडू, पिक्चर चलने नहीं देगा फिर भेंचोद.